मित्रांनो, कोकण ट्रिपच्या पहिल्या पार्टमध्ये आपण सरदेसाई वाडा आणि ratnadurg किल्ला पाहिला. त्यानंतर ganpatipuleला मुक्काम करून सकाळी पुळ्याच्या गणपतीचे दर्शन घेऊन पुढचा प्रवास सुरू केला. काल ratnadurg हा किल्ला पाहिला आपण आणि ganpatipuleला मुक्काम करून सकाळी सकाळी मस्त असं गणरायाचं दर्शन घेऊन गणपती बाप्पा मोरया म्हणत jaygad किल्ल्याचा प्रवास सुरू केलेला आहे. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
ganpatipuleहून निघालोच होतो की तेथून पाच किलोमीटरवर असणाऱ्या मालगुंड गावामध्ये असणारे केशवसुतांचे जन्मस्थान असणारा वाडा पाहायचा मोह आम्हाला काही आवरता आला नाही. वाटेमध्येच आपल्याला मालगुडी हे गाव बघायला भेटतं. याच मालगुडी गावामध्ये कवी केशवसुत यांचं जन्मस्थान बघायला भेटतं. जन्मस्थान म्हणजे भाई त्यांचा राहता वाडा वगैरे सर्व मस्त आहे. आतमध्ये त्यांच्या कवितांचा संग्रह देखील बघायला भेटतो. तर ते जन्मस्थान आणि आतला कवितांचा संग्रह कसं आहे ते बघूया आपण आतमध्ये. केशवसुत हे कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव बरं का. अठराशे सहासष्ट साली जन्मलेले केशवसुतांचे मराठी काव्यामधील योगदान खूपच मोलाचे. मनाला प्रसन्न करणारे हे कविता संग्रहालय व स्मारक. तुम्ही जर ganpatipuleला आलात तर तेथून पाच ते सहा किलोमीटरवर असणाऱ्या या वास्तूला नक्की भेट द्या. केशवसुत जे आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणलं जायचं त्यांना, त्या केशवसुतांच्या जन्मस्थळाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि भाई नाथ खोळा असं हे संग्रहालय आहे. त्यांच्या जवळजवळ सर्व कविता इथं आपल्याला पाहायला भेटतात. ganpatipule म्हणलं की भाई एक गाणं आठवतं आपल्याला, हे हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडारे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंदवारे, ला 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 ला. jaygad हा किल्ला Ratnagiri जिल्ह्यामध्ये येतो. ganpatipuleपासून हा किल्ला वीस किलोमीटरच्या आसपास. किल्ल्यापाशी पोहोचलो तर समोर दोन बलदंड बुरुज आपल्या स्वागतासाठी उभे असल्याचा भास होतो. गडाचे प्रवेशद्वार हे गोमुखी पद्धतीच्या बांधणीचे आहे. भक्कम असं गडाचं प्रवेशद्वार, जांभ्या दगडामध्ये गडाची तटबंदी बांधली गेलेली आहे. गडाच्या मुख्य प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दोन शिपाईचे देवडे बघायला भेटतात ते. आणि महत्वाचं म्हणजे गडाचं प्रवेशद्वार आहे त्याचा वरचा भाग असा दोन मजली बांधलेला आहे. मुख्य दरवाजावरील दोन मजली बांधकाम हे ब्रिटिश कालखंडामधील बांधले गेलेले असावे. यामध्ये राहण्यासाठीच्या खोल्या दिसून येतात की त्या बहुधा विश्रामगृह म्हणून उपयोग केला जात असावा, परंतु सध्या हे सर्व मोडकळीस आल्याचे चित्र दिसते. मित्रांनो, गडाच्या महादरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला भरपूर मोठी अशी विहीर बघायला भेटते. जवळजवळ पन्नास फुटाची विहीर असेल आणि ही विहीर बरोबर महादरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूला लगेच आहे. किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यावर समोरच दोन ते तीन मजली सभा मंडपासारखी वास्तू आहे, तर त्या बाजूला काही बांधीव पाण्याचे टाके बघायला भेटतात. याच टाक्यांच्या बाजूला गणेश मंदिर आणि गणेश मंदिरासमोरच आपल्याला दीपमाळही बघायला भेटते.
गणेश मंदिराच्या बरोबर मागे आपल्याला पुरातन असा वाडा पाहायला भेटतो की त्याच्या भिंती जरी मजबूत असल्या तरी छप्पर मात्र पडले गेलेले आहे.
पावसाळा असल्यामुळे भरपूर असं गवत वाढलेलं आहे वाड्यामध्ये. वो वाडा जरी पडझड झालेल्या अवस्थेत असला तरी हा बघा वाड्याचा आतला भाग. अरे वाड्याच्या आतमध्ये आपल्याला एक वडाचं झाड पण बघायला भेटतं, हे बघा. आणि आपल्या उंचीपेक्षाही जास्त वाड्यामध्ये गवत वाढलेलं आहे, त्यामुळे आतमध्ये जाता येणार नाहीये. आतमध्ये पावसाळ्याचे दिवस तर आहेत आणि एखादा नागोबा आतून जर निघाला, नागराज जर आतून प्रकट झाले तर मग आपल्याला जोरात पळावं लागेल बाहेर. आतमध्ये जाण्याचं टाळूया आपण आणि येऊया बाहेर. या बाजूला काय,
गडाच्या तटबंदी व बुरुजावर जाण्यासाठी जागोजागी पायऱ्या बांधण्यात आलेल्या आहे. हा किल्ला एक विस्तीर्ण पठारावर असून हे पठार तीनही बाजूने समुद्राने वेढलेले आहे. महत्त्वाचे म्हणजे jaygad हे पुरातन काळामधील एक सुरक्षित बंदर म्हणूनही प्रसिद्ध होते. यामुळेच किल्ल्याचे महत्त्वही वाढते. तटबंदीवरील अजून एक खास बाब म्हणजे यावर एक दोन मजली बुरुज वजा खोली देखील आहे की येथून समुद्रमार्गे येणाऱ्या शत्रूवर डायरेक्ट तोफेने निशाणा लावू शकतो.
Ratnagiri जिल्ह्यातील jaygad या किल्ल्यावर आता आपण आहोत. जवळ बारा एकरामध्ये पसरलेला हा किल्ला पडकोट आणि बालेकिल्ला या दोन भागामध्ये हा किल्ला विभागला गेलेला आहे. sangmeshwarहून समुद्राकडे येणाऱ्या शास्त्री नदीवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकसष्ट दरम्यान जेव्हा राजापूरची मोहीम आखली, त्या राजापूरच्या मोहिमेदरम्यानच हा किल्ला व याच्या आजूबाजूचे किल्ले जिंकून स्वराज्यामध्ये सामील करून घेतले. अथांग समुद्राच्या समोरच छाती ठोकपणे उभा असणारा हा किल्ला तीनही बाजूने समुद्राने वेढलेला तर आहेच आणि किल्ल्याच्या तटबंदीच्या बाजूने हे बघा खाली आपल्याला जवळजवळ अंदाजे दहा फुटाच्या आसपास खोल खंदक बघायला भेटतं. म्हणजे किल्ल्यावर डायरेक्टली तटबंदीवर चढायचं म्हणलं तरी शक्य नाहीये, कारण त्यामध्ये आहे दहा ते पंधरा फुटाचं खंदक. समुद्रापासून जवळच असणारा हा किल्ला, समुद्राला चिटकूनच असणारा हा किल्ला समुद्र सपाटीपासून दोनशे फुटाच्या उंचीवर आहे. किल्ल्याच्या तटबंदीचा विचार केला असता किल्ल्याची तटबंदी ही जांभ्या दगडामध्ये बांधली गेलेली आहे. भरपूर मजबूत अशी ही तटबंदी तोफांनाही सहजासहजी फुटणे शक्य नाही, इतकी मजबूत या किल्ल्याची तटबंदी आपल्याला बघायला भेटते.
या किल्ल्याच्या मुख्य भागामधून डायरेक्ट बाहेर पडण्यासाठी एक चोर दरवाजा देखील आहे. आणीबाणीमध्ये खूपच उपयोगाचा हा मार्ग आपल्याला म्हणता येईल. किल्ल्यामधून याच दरवाजा मार्गाने झाडाझुडपामधून समुद्रापर्यंत पोहोचता येते. याच दरवाजाच्या बाजूला काही कोठारे म्हणजेच मोठ्या खोल्या आहे की जे धान्य कोठार आहे की राहण्याच्या वास्तू हे सांगणे थोडेसे अवघड.
गडाच्या बुरुजामध्ये, गडाच्या तटबंदीमध्ये आपल्याला भरपूर अशा तटबंदीमधील रूम बघायला भेटतात की ज्या मे बी शिपायांना राहण्याची सोय व्हावी म्हणून या खोल्या असाव्यात. आणि या खोल्या डायरेक्टली एकाला दुसरी, दुसरीला तिसरी अशा कनेक्टेड. हे बघा, मस्त अशा डायरेक्टली तीन चार रूम एकत्र कनेक्टेड. शिपायाची राहण्याची सोय व्हावी म्हणून हे असावं बरोबर तटबंदीमध्ये. किल्ल्याचा महत्त्वाचा भाग म्हणजेच बालेकिल्ल्याचा आतील भाग बघून झाल्यानंतर पडकोट पाहण्यासाठी आपल्याला मुख्य दरवाजामधून बाहेर यावे लागते आणि मुख्य दरवाजाच्या बाजूलाच आपल्याला खंदकही पाहायला भेटते. हा किल्ला तीनही बाजूने समुद्राने वेढलेला तर आहेच, त्याचबरोबर समोरचा जो भाग आहे, किल्ल्याच्या समोरचा भाग आणि बाजूचा भाग, तर त्या तटबंदीच्या बाजूला आपल्याला असे जवळजवळ दहा ते पंधरा फुटाचे खंदक बघायला भेटतात. ते म्हणजे बाई बघा ना, किल्ल्याची उंची जर ही वरची पंधरा फूट असेल तर या खंदकामुळे अजून पंधरा फूट वाढलं, म्हणजे जवळजवळ पंचवीस ते तीस फुटाचं ही तटबंदी झाली खंदक पकडून. म्हणजे खंदकाचा किती मोठ्या प्रमाणावर किल्ला संरक्षणासाठी फायदा होतो हे खंदक बघितल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येते. गोमुखी पद्धतीच्या बांधणीच्या महादरवाजाच्या उजव्या बाजूलाच आपल्याला गडाचा पडकोट बघायला भेटतो, कारण हा किल्ला दोन भागांमध्ये विभागला गेलेला आहे, बालेकिल्ला आणि पडकोट.
jaygad किल्ला फिरून झालेला आहे. किल्ला उत्कृष्ट बांधकाम अजूनही बघण्यास आहे.
म्हणजे जवळजवळ तेराशे वर्षापूर्वीचा किल्ला आजही सुस्थितीमध्ये तर आहेच, त्याचबरोबर गडाची तटबंदी पण चांगली मजबूत आहे.
मध्ये आहे.
फायनली समुद्रकिनारी असणारा एक बेलगाम छातीठोकपणे उभा असणारा jaygad हा किल्ला आपला पूर्णपणे फिरून झालेला आहे. किल्ला बघून आत्ता आपण आलेलो आहोत किल्ल्याच्या बाहेर. तर चला संपूया या किल्ल्याचा ब्लॉग, या किल्ल्याचा व्हिडिओ आणि भेटूया पुन्हा एखाद्या नवीन गडकोट किल्ल्यावर किंवा एखाद्या पर्यटन स्थळावर. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय.